एम्प्रेस बोटॅनिकल गार्डनच्या वतीनं Empress Garden Flower Show Buds and Blooms 2024 आयोजन करण्यात आलं असून विजयकुमार मगर, पोलीस उपायुक्त, झोन क्रमांक 4 यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. पुष्प प्रदर्शन दिनांक 25 जानेवारी ते 28 जानेवारी 2024 दरम्यान होत असून हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे. 26, 27 आणि 28 जानेवारी रोजी प्रदर्शन सकाळी 9 ते सायंकाळी 7 या वेळेत सुरू राहील. प्रदर्शनात विविध फुले, भाजीपाला, बोन्साय झाडं यांची आकर्षक पद्धतीने सजावट केली असून नर्सरी, शेतीची अवजारं, खतं, कुंड्या, बागकामाचं साहित्य, खाद्यपदार्थांचे असे विविध स्टॉल येथे प्रदर्शनात मांडण्यात आले आहेत. सदर पुष्प प्रदर्शनात पाण्याचा हौद बनवून त्यावर फुलांच्या साहाय्यानं देवीची प्रतिकृती काढण्यात आली आहे, जे पाहण्यास नागरिक गर्दी करतायत. Agri Horticulture Society of Western India या संस्थेमार्फत इम्प्रेस गार्डनचे व्यवस्थापन केलं जातं. बागेचे व्यवस्थापन करीत असताना संस्थेमार्फत नेहमी अनेक विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात, ज्यायोगे सर्वसामान्य व्यक्तीला निसर्गाबद्दल व पर्यावरणाबद्दल आपुलकी निर्माण होईल व प्रत्येक व्यक्तीला त्यापासून काही विरंगुळा मिळेल या उद्देशानं Agri Horticulture Society of Western India ही संस्था 1830 पासून कार्यरत आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये संस्थेमार्फत इम्प्रेस गार्डन येथे पुष्प प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. सुरुवातीच्या काळात पुष्प प्रदर्शन म्हणजे केवळ ठराविक वर्गाचा विरंगुळा मानला जात होता. मात्र संस्थेनं कालानुरूप त्यामध्ये बदल केल्यामुळं आज जे पुष्प प्रदर्शन भरवलं जातं त्यामध्ये आबालवृद्धांचा सहभाग जास्त असतो. सर्वसामान्यांच्या पुष्प प्रदर्शनामध्ये अधिक सहभाग वाढवण्यासाठी बागप्रेमींसाठी निरनिराळ्या स्पर्धा आयोजित करण्यात येतात. तसंच फुलांची कलात्मक मांडणी, भाजीपाला स्पर्धा, आकर्षक व शोभिवंत पानांच्या कुंड्या तयार करणं इत्यादी गोष्टींचा स्पर्धेत या निमित्तानं आयोजित करण्यात येतात. बागेतील विविध फुलं देखील सर्वसामान्य व्यक्ती या प्रदर्शनामधील स्पर्धेत मांडू शकतात. त्यासाठी कोणतंही शुल्क आकारलं जात नाही. केवळ स्पर्धेपुरतं मर्यादित न राहता पुष्प प्रदर्शनानिमित्तानं बागेस भेट देणाऱ्या पुष्परसिकांना नव्यानं सजलेल्या इम्प्रेस गार्डनचा देखील आनंद घेता येतो. पुष्प प्रदर्शनानिमित्त दरवर्षी बाग विविध प्रकारच्या उद्यान रचना, आकर्षक कुंड्यांची मांडणी, विविध पाना फुलांची रचनात्मक मांडणी करून आकर्षकरित्या सजवण्यात येते. त्यामुळेच तर पुष्परसिक या पुष्पसोहळ्याची वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतात. पुष्प प्रदर्शनाच्या निमित्तानं पुण्यातूनच नव्हे तर अगदी कोल्हापूर, सांगली, नाशिक, आंध्र प्रदेश इत्यादी ठिकाणाहून नर्सरी व्यावसायिक या प्रदर्शनामध्ये मुख्य सहभाग होण्याकरता येत असतात. प्रदर्शनामध्ये मुख्य आकर्षण असतं ते म्हणजे विविध प्रकारच्या पुष्परचना. यंदाच्या वर्षी देखील जपानी पद्धतीने साकारलेल्या विविध पुष्परचना तसंच बोन्साय वृक्षांचे विविध प्रकार, स्पर्धकांनी साकारलेल्या विविध कलाकृती या पुष्पप्रेमींच्या पसंतीस नक्कीच उतरतील.